संपत शनिवारची कहाणी. ऐका महादेवा शनी, ऐका भगवान शनिवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवी. लेकी सुनांसुद्धा शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपला नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली, आज शनिवार आहे. माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडे काढ, दळून त्याच्या भाकऱ्या कर, केणी कुरड्याची भाजी कर, तेरड्याचं बी टाकळण्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले. तेवढंच तिनं दळलं, त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केणी कुरड्याची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं. सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे शनिदेव कुष्ठाच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे. माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल, काही खाल्लं तरी काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हटली. घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. जसा कुष्ठानं तिला आशीर्वाद दिला, तो काय दिला, तिला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं. शनिदेव अदृश्य झाले. काही वेळानं घरी सासू सासरा दिरा जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाली. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे असं कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागले. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मण दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं शेतावर गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवाने मागच्यासारखं कुष्ठाचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखं मला नाऊ घाल माकू घाल म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलं थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून माझ्याजवळ काही नाही असं म्हणू लागली. देव म्हणाले, बरं मग तुझं जवळ असेल ते नाहीसं होईल, असा त्यांनी शाप दिला आणि ते अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हंडे मडकी पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरे घरी आले. तयारी पाहू लागले. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरले. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवायची चांगली तयारी कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणाले. तिनेही दुसऱ्या जावेसारखा जाब दिला. देवानी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरे घरी आली. जेवायची तयारी पाहू लागले. तो तिथं काही दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली.
सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण निघून गेले. इकडे शनिदेव काय केलं, गलिच्छ कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाचे घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकर खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला, असाच तुझा आत्मा देव थंड करील. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि अंतर्धान पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळ दाणा दृष्टीत पडला, तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरा दोघे तेथे आले. सुनेला विचारू लागले, मुली मुली, आज तू काय केलं आहेस? सुनेनं सगळं सांगितलं. सगळी तयारी आहे, न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कोरड्याची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आमच्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलं म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ट्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथे काही खोचलेले दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीत हिरे मोते दृष्टीस पडले. सुनेला दाखविले, याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी तो 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याचा त्याला राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काही नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून 2 शनिवार आपणास उपवास घडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागली. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरे सुफळ संपूर्ण. शनिमाहात्म्य नवग्रहांचाही व्हिडिओ केलेला आहे. प्रत्येक ग्रहाचं वेगवेगळा व्हिडिओ आहे, तो बघा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांना सांगा, कळू दे माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.